ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जादूटोणा करतो या संशयातून एका 75 वर्षीय वृद्धाला आगीवर नाचवल्याचा धक्कादायक प्रकार मुरबाड तालुक्यातील केरवेळे गावात घडलाय. 4 मार्च रोजी रात्री केरवेळे गावात गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जागरणाचा गोंधळ सुरू असताना 15 ते 20 जण लक्ष्मण भावार्थे वय 75 वर्ष यांच्या घरात घुसून त्याला घरातून ओढत जागरणच्या ठिकाणी घेऊन गेले आणि आग पेटवली होती. त्या आगीवर नाचवलं, तू करणी करतो म्हणून त्याला मारहाण देखील करण्यात आली. आगीवर नाचवल्यानं त्या 75 वर्षीय वृद्धाला दुखापत होऊन त्याच्या पायाला फोड तर पाठीवर देखील जळाल्याचे अंगावर जखमा झाल्या आहेत. याबाबत लक्ष्मण भावार्थे यांच्या मुलीने मुरबाड पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली असून अद्यापही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. भावार्थे हे जादूटोणा करतात असा गावातील लोकांचा संशय होता. तसेच त्यांच्या अंगात देव येत असले तर त्यांना आगीवरून चालवल्यावरही त्यांना काहीही इजा होणार नाही असं गावकऱ्यांना वाटलं.
त्यामुळे त्यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांनी लक्ष्मण भावर्ते यांना आगीवरून चालवलं, तसेच त्यांना मारहाण करण्यात आली. या घटनेने मुरबाड तालुक्यात खळबळ उडाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.